मी प्रथमतः माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आणि शासनाचं धन्यवाद देतो, आभार मानतो. महाराष्ट्रातील बळीराजावर आलेल्या संकटामध्ये शेतकरी वाचेल तर महाराष्ट्र वाचेल या भूमिकेतून 29 जिल्हे, 253 तालुके, जवळपास 2059 मंडळामध्ये 31,628 कोटी रुपयाची मदत शासनानं जाहीर केली आणि अतिशय गतीनं त्याची कारवाई केली. नियम शिथिल केले, 65 मिलीमीटर पावसाची अट शिथिल केली, डिजिटल मूल्यांकन केलं आणि 47,000 रुपये प्रति हेक्टरीपर्यंत जी मागणी होती त्याप्रमाणे मदत केली. प्रधानमंत्री आवास योजनेतून ज्यांची घरं नुकसानग्रस्त झाली त्यांना मदत केली, पशुधनाला मदत केली आणि परीक्षा शुल्कापासून वीज बिलापर्यंत वेगवेगळ्या मदती जाहीर केल्या आणि संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं आहे हे सरकारनं आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी या निमित्तानं दाखवून दिलं. त्यामुळे या प्रस्तावावर, या विषयावर खरं तर अभिनंदन करण्याच्या ऐवजी टीका केली जाते, हे दुर्दैवी आहे आणि मी सरकारचं या सगळ्या गोष्टीबद्दल आभार मानतो.